बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
Yeola नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत उमेदवार संगीता बाळू कसबे यांनी प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. प्रचाराच्या पहिल्याच टप्प्यात मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण असून मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद उमेदवार संगीता कसबे यांना मिळत आहे. प्रभागातील विविध वस्ती, गल्ली आणि घरदार भेटीत संगीता बाळू कसबे यांनी मतदारांशी संवाद साधत आपल्या अपेक्षा, समस्या, विकासाची गरज आणि मागील काळातील सकारात्मक कामे यांची माहिती दिली. अनेक नागरिकांनी या भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत संगीता कसबे यांना समर्थन दर्शविले.
सर्वप्रथम मी आदरणीय माणिक भाऊ शिंदे यांचे आभार मानतो. 12 अ प्रभाग नंबर 12 अ मधून माझी पत्नी संगीता बाळासाहेब कसबे यांना उमेदवारी जाहीर केली. तर जाहीर करत असताना कामाचा विचार करून मी गेले अनेक वर्ष या प्रभागात काम करत आहे आणि या कामाच्या स्वरूपात आज या कामाच्या स्वरूपात आमचा प्रचार हा जोरात सुरू आहे आणि लोकांचा या वार्डमध्ये भरभरून प्रतिसाद आहे. गेल्या 8-10 वर्षापासून मी नळ असो, पाणी असो, गटार असो, त्याच्यानंतर स्वच्छता असो, दवाखाना असो, गल्लीतले छोटे मोठे कोणतेही कार्यक्रम असो, मी कायम स्वरूपात या वार्डामध्ये प्रभावीशाली काम करत आलेलो आहे. माझ्याबरोबरचे जे उमेदवार आहे, एक आयत उमेदवार आहे आणि बाकी राहिलेले दोन उमेदवार हे अपक्ष आहे आणि दुसरा जो पक्षाचा आहे तो BJP. त्या त्या संख्येच्या तुलना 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 जर केली तर सर्वात जास्त कॅपेबल म्हणजे आज आम्हाला असं वाटतंय का आजच आमचा विजय निश्चित झालेला आहे. कारण की काम करत असताना लोकांची जी सहानुभूती आहे, ही सहानुभूती आमच्या कॅन्डिडेटवर 100% लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे आणि विजय हा 100% आमचाच होणार. रामकृष्ण हरी.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.